खानदेश शिक्षण मंडळात सव्वीस कर्मचारी, शिक्षक आणि शिक्षकेतर यांची नेमणूक रद्द झाली असून त्यांच्यासहित संचालक आणि सचिव गरुड व अरुण जैन यांच्यावर बनावट कागदपत्रे करून शासनाची फसवणूक आणि शासकीय रकमेचा अपहार केल्याप्रकरणी गुन्हा दाखल होणार आहे. मोहन सातपुते, विनोद भैयासह सहा संचालक यांनी कोट्यवधी रुपये खाल्लेत. त्यावेळी बजरंग अग्रवाल आणि बी एस पाटील विरोधात होते. त्यांना यात वाटा मिळाला नाही. या भ्रष्टाचारामध्ये जळगावचे शिक्षण अधिकारी, नाशिकचे उपसंचालकही सहभागी झाले होते. सव्वीस लोकांची भरती बेकायदा ठरल्याने त्यांनी मोजलेली रक्कम कुणी कुणी खाल्ली याची गावात जोरदार चर्चा आहे. शासनाकडे राजकुमार छाजेड यांनी तात्काळ गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. तर दिलीप जैन व लोटन चौधरी यांनी उपोषणाची नोटीस बजावली आहे. प्रताप शेटजीचा पैसा ज्यांनी खाल्ला त्यांना आयुष्यात त्रास झाला. पैसे खाणारे विविध आजारांनी ग्रस्त झाले आहेत. लाचलुचपत प्रतिबंधक खात्याने ही चौकशी सुरू केली आहे. हमारा कुछ नहीं होगा या आविर्भावात वावरणाऱ्या संचालकाच्या मागे चौकशीचा ससेमिरा पाठीशी लागणार आहे. दरम्यान सव्वीस लोकांचे डमी मस्टर तयार करण्याचे उद्योग सचिव अरुण जैन यांनी केले होते. त्यास लोटन चौधरी दम देताच मस्टर काढून देण्यात आलेत. या प्रकरणी बनावट कागदपत्रे केल्याचा आरोप निकालात केला आहे. त्यामुळे गुन्हा दाखल होण्यासाठी भक्कम पुरावा तयार झाला आहे. सोळा ते चोवीसचे संचालक, सचिव, प्राचार्य हे प्रकरणात अडकणार आहेत. सव्वीस लोकांचे पैसेही गेले आणि नोकरीही गेली. त्यामुळे गावात उलटसुलट चर्चा रंगली आहे.